असं वाटलं प्रमुख प्रचार सुरू करण्या अगोदर आपल्या हक्काच्या लोकांकडे पहिलं बोलू, अधिकारवाणीने बोलू. ते प्रचाराला लागले तर संपूर्ण मतदारसंघ प्रचाराला लागला असं समजायला हरकत नाही. आणि म्हणूनच आज अजून नाव जाहीर व्हायचं आहे, तर त्या अगोदर तुमच्याशी संवाद साधण्यासाठी मी आलेलो आहे. मी संवाद साधण्यापूर्वी सर्व मान्यवरांची जुगलबंदी मी ऐकली, खेळीमेळीत झालेली, बरं वाटलं जरा. तसं गरम होतं या सभागृहात, पण हे वाटून थंड वाटलं, आनंद. त्याने माझ्यासाठी काय विषय शिल्लक ठेवला नाही बोलायला. शेवटचा वक्ता असला काही प्रश्नचिन्ह असतं, ते एवढं बोलल्यानंतर आता काय बोलणार, तरी मी बोलणार आहे, थोडा वेळ तुमचा घेणार आहे. ही लोकसभेची निवडणूक आहे देशासाठी, देशातील एकशे चाळीस कोटी जनतेसाठी, येणाऱ्या तरुण पिढीसाठी किंवा आता असलेल्या तरुण पिढीसाठी देश सुरक्षित राहावा, देश विकसित व्हावा या दृष्टिकोनातून ही लोकसभेची निवडणूक महत्त्वाची आहे. महत्त्वाची. माझ्या विरोधक काय भाषण करतात मी तिकडे जात नाही. त्यांना एकच, राणे कुटुंब यांच्यावर टीका. मी कोणावर टीका करणार नाही, माझ्या भरपूर सांगण्यासारखं आहे. मी एवढीच विनंती करेन, मोबाईल असे सायलेंटवर ठेवा प्लीज, मध्ये कोणी उठू नका, एवढी विनंती आहे. लवकर संपवीन मी. आणि म्हणून मी ठरवलंय की या मतदारसंघात संपूर्ण आपण विरोधकांना बोलायचं नाही, संपलंय तो. मी या आठव या आठवड्यात मागच्या चार दिवसापूर्वी एक दिल्लीला एक जाहीर सभा झाली, विरोधकांची जाहीर सभा. त्या आमच्या महाराष्ट्रातून काही वक्ते गेले होते. सर्व देशातील भाजपचे विरोधक एकत्र आले इंडिया नावाने आणि त्यांची सभा झाली. उद्धव ठाकरेंना बोलवलं, गेले ते. त्यांना वाटलं अरे ऑल इंडिया बेसवर मला बोलवलं.
आणि सांगितलं बोला देशहिताचं, संरक्षणाबद्दल, लोकहिताचं योजना, देशाचं उत्पन्न वाढावं, लोकांचं वाढावं, नोकऱ्या मिळाव्या, नवीन उद्योगधंदे यावे, देशाचा जी डी पी वाढावा, देश महासत्ता वाढावा. काय बोलला का हो याच्याबद्दल? एक शब्द ते मला माहिती त्याचं त्याला मी एकोणचाळीस वर्ष बरोबर होतो शिवसेनेत, काही ज्ञान नाही. बोलला कोणावर? सन्माननीय आमच्या एकनाथ शिंदेवर, आमच्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर. भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे अपशब्दात दिल्लीला लोक चांगले बसले असतील, ऐकत असतील, टीव्हीवर येत होतं, त्याला चांगली भाषा येत नाही. खोके टोके अमुक तमुक शिव्या हेच बोलतो. अरे बाबा, तू दिल्लीला गेला, सर्व पक्ष ताकद किती तुझी? पाच खासदार आहेत. किती? पाच. बोलला कोणावर? मोदींवर. मोदींना तडीपार करा. तुझी ताकद कमरेपासून वर पाचच खासदार आणि मोदींना तडीपार करा. पाच खासदार, सोळा आमदार. या निवडणुकीनंतर सोळाचे सहा राहतील, दहा आमच्याकडे, एकनाथांकडे, पाच. अरे अवकात तू कोण आहे? पाच आमदारांचा मालिक, खासदारांचा. आणि मोदी, मोदींची ताकद काय? गेली दहा वर्ष एकशे चाळीस कोटी जनतेच्या या देशामध्ये दहा वर्ष पंतप्रधान. किती खासदार आहेत मोदींकडे? तीनशे तीन आणि यांचे पाच. कुठे बोलावं, कोणाविरुद्ध बोलावं? मॅनर्स नाही त्या माणसाला. अडीच वर्ष महाराष्ट्राच्या राजवटीत हा महाराष्ट्र अविकासाकडे जो गेला त्याला कारण हा उद्धव ठाकरे. अडीच वर्ष, अडीच दिवस फक्त, दोन दिवस फक्त मंत्रालयात गेला, मातोश्रीतून बाहेर पडला नाही. काय मुख्यमंत्री आहे? ठीक आहे, त्यांचे पिल्लू आहे कोणतरी, आता काळोख पडला दिसणार नाही, लाईट गेली तर संपलं. मला माहित नाही याचं कारण काय. काय बोलतो राणे आजारी आहे. अरे कधी आलास घरी तब्येत विचारायला? कधी हॉस्पिटलला होतो? गेल्या अनेक वर्षात सांगा मला, वीस पंचवीस तीस वर्ष मी आहे, एक दिवस आजारी पडला राणे कोणाला भेटला नाही, दिवस सांगावं एक दिवस. मी ऐंशी साली अपघात झाला होता तर एकवीस दिवस बॉम्बे हॉस्पिटलला होतो. त्यानंतर ना हा कोरोनामध्ये मात्र तीस दिवस होतो. बाकी ईश्वर कोणा आजार तेवढा आम्ही सांभाळतो.
खाणं राहणं सगळ्यावर मर्यादा आहे. राणे म्हणे लोकसभेत उत्तर देत नाही, माझ्याऐवजी हा उत्तर देतो. उत्तर प्रत्येक अधिवेशनात जे प्रश्न येतात ना, हा उत्तर देतो. काही बोलतो. अरे मी नगरसेवक Mumbai, B S C chairman, Kerala एवढा बजेट आहे त्या बी एस सीचा, त्याचा चेअरमन एक दोन आहे तीन वर्ष, आमदार एक डझन खात्याचा मंत्री होतो मी, एक डझन जवळपास बारा वर्ष, महसूल मंत्री बारा वर्ष होतो, रेकॉर्ड ब्रेक. त्यानंतर मुख्यमंत्री, ऑपोजिशन लीडर सहा वर्ष होतो, मुख्यमंत्र्याचा दर्जा. त्यानंतर आमदार, खासदार आणि केंद्र. दहावं पद आहे माझं, दहावं. महाराष्ट्राच्या राजकारणात एकही नेता दहा पदं मिळालेला मला दाखव, एकही नाही. मला त्याचं भूषण नाही, भूषण नाहीये. पण दहाही पदावर काम करताना त्या पदाचा मान वाढवणारा कोण असेल तर नारायण. पदाचा कोणत्याही पद द्या, मी पद मागायला जात नाही, नाही मागायला. मला पद चालून येत. मी लोकसभेला जायला तयार नव्हतो तेव्हा देवेंद्र साहेब फॉर्म भरा ना तुम्ही. म्हणलं नाही रे, मला महाराष्ट्रात अजून दोन तीन वर्ष राहायचं. नाही जा साहेब, नेत्यांचं म्हणणं आहे दिल्लीवरून तुम्ही फॉर्म भरा. शेवटचे दोन तास असताना मी फॉर्म भरलं की भाजपची जागा फुकट जायला. त्यानंतर एक दिवशी घरी फोन आला, मी नसताना, B J P office Delhi, P M O Modi, काय राणे साहब को पीएमओ रेसिडेंस में इतने बजे आना है, एवढंच बोलले आणि त्यांनी फोन ठेवला. मला घरी आल्यावर सांगितलं तुम्हाला पीएमओ पीएम साहेबांनी बोलवलंय, एवढ्या एवढं वाजता. काहीतरी असेल काम. मी गेलो त्यांच्या रेसिडेन्सला, मी आतमध्ये गेलो, गाडी उभी केली आणि गेलो. तिथे गेल्यावर मला मी विचारलं, साहब है की बाबा मेरा नाम, अरे तुम नारायण राणे, ये हॉल में जाइए और बैठिए. त्या हॉलमध्ये आलो, असा हॉल होता आणि एक पंचवीस तीसच खुर्च्या होत्या. मी गेलो त्यापर्यंत कोण नव्हतं. मी बसलो. तेवढ्यात एक अधिकारी आला, जरा प्लीज नको, एक अधिकारी आला, you are Mister Narayan Rane? म्हणजे त्याने एक कागद दिला कि आपको शपथ लेना है, आप मंत्री होने जा रहे हैं, पीएम साहब ने कहना है, ये आप शपथ.
ती म्हणजे ते तो पेपर हातात पडेपर्यंत मला माहित नव्हतं मी मंत्री होतोय. मी कधी मागायला गेलो नाही ना, मेरिटवर मला मिळालं, मंत्री झालो.